शिवाजी महाराजांबद्दल विचारले जाणारे सर्वात महत्त्वाचे प्रश्न, त्यापैकी पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? बघा, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. यातला चार ऑप्शन दिलेला आहे. सोळाशे पंचवीस मध्ये झाला का सोळाशे सत्तावीस, सोळाशे तीस आणि सोळाशे पस्तीस. तुम्हाला जर योग्य उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. अगदी पाच सेकंदात. एक, दोन, तीन, चार, पाच. उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. याचं उत्तर आहे सोळाशे तीस मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान कोणते? शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला आहे? त्यापैकी पहिलं ऑप्शन आहे पुरंदर, दुसरं ऑप्शन आहे शिवनेरी, तिसरं ऑप्शन आहे रायगड, चौथं ऑप्शन आहे जंजिरा. आता पाच सेकंदात उत्तर द्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. उत्तर जर तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये सांगा. याचं उत्तर आहे शिवनेरी. बी, प्रश्न क्रमांक बी, याला उत्तर आहे शिवनेरी. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव. याला पर्याय आहे शहाजी भोसले, दुसरा आहे हंबीरराव मोहिते, तिसरा आहे लक्ष्मणराव झुंजारे, चौथा आहे रामचंद्र पंत. याचं उत्तर जर तुम्हाला माहित असेल पाच सेकंदात द्या. एक, दोन, तीन, चार, पाच. उत्तर माहित असेल तर व्हिडिओला पॉज करा आणि कमेंटमध्ये उत्तर लिहा. आणि याचं उत्तर आहे शहाजी भोसले. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या मातोश्रीचे नाव काय होते? याला ऑप्शन आहे राधाबाई, दोन नंबरचं ऑप्शन आहे तुळजाभवानी, तीन नंबरचं ऑप्शन आहे जिजामाता, चार नंबरचं ऑप्शन आहे सौदामिनी. याचं उत्तर तुम्हाला योग्य असेल ते कमेंटमध्ये सांगा पाच सेकंदात. एक, दोन, तीन, चार, पाच. याचं बरोबर उत्तर आहे जिजामाता. याचं उत्तर तुम्हाला माहित होता की नाही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? शिवाजी महाराजांचे गुरु गुरूंचे नाव काय होते? याला पर्याय आहे संत तुकाराम, समर्थ रामदास, तानाजी मालुसरे, रामशास्त्री. याचं योग्य उत्तर पाच सेकंदात द्या. एक, दोन, तीन, चार, पाच. याचं उत्तर आहे समर्थ रामदास. शिवाजी महाराजांचे गुरुचे नाव होते समर्थ रामदास. पुढचा प्रश्न पाहूया.
पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला आहे? याला पर्याय आहे रायगड, दुसरा आहे लोहगड, तिसरा पर्याय आहे तोरणा, चौथा पर्याय आहे पुरंदर. याचं उत्तर पाच सेकंदात द्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. याचं योग्य उत्तर आहे तोरणा. शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम जो किल्ला जिंकला होता त्याचं नाव आहे तोरणा. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे, अफजल खानाचा वध कुठे झाला? बघा, शिवाजी महाराजांनी अफजल खानाला कुठं मारलं होतं? याला पर्याय आहे रायगड, दुसरा पर्याय आहे सिंहगड, तिसरा पर्याय आहे प्रतापगड, चौथा पर्याय आहे लोहगड. याचं उत्तर पाच सेकंदात द्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. याचं उत्तर आहे प्रतापगड. बघा, याचं उत्तर आहे प्रतापगड. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला प्रतापगडला मारलं होतं. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कुठे झाले? बघा, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कुठे झाले? याला पर्याय आहे शिवनेरी, सिंहगड, प्रतापगड आणि रायगड. पाच सेकंदात उत्तर द्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. याचं उत्तर आहे रायगड. शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक कुठे झालं? रायगडला झालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, तानाजी मालुसरे कोणत्या युद्धात शहीद झाले? महाराजांचं कोणत्या युद्धात शहीद झाले तानाजी मालुसरे? तर याला ऑप्शन आहे रायगड युद्धामध्ये, सिंहगड युद्धामध्ये, कोल्हापूर युद्धामध्ये, पुरंदर युद्धामध्ये. पाच सेकंदात उत्तर द्यायचं आहे कमेंटमध्ये. एक, दोन, तीन, चार आणि पाच. याचं उत्तर आहे सिंहगड. दोन नंबरचं ऑप्शन, याचं उत्तर आहे सिंहगड. तानाजी मालुसरे यांच्या या शहीद झाले होते सिंहगड युद्धामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पहा, सिंहगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? बघा, सिंहगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? याला चार ऑप्शन आहे. शिवगड असं याला म्हटलं जातं, प्रतापगड, रोहिडा, कोंडाणा. याचं उत्तर पाच सेकंदात तुम्ही द्यायचं आहे कमेंटमध्ये. व्हिडिओ पॉज करून सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच. याचं योग्य उत्तर आहे कोंडाणा. सिंहगडचं नाव होतं कोंडाणा. पुढचा प्रश्न पाहूया.
पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी राज्यकारभारासाठी कोणती प्रणाली सुरू केली होती? राज्यकारभारासाठी शिवाजी महाराजांनी कोणती प्रणाली सुरू केली होती? यासाठी चार ऑप्शन आहे, पंचायती राज, महसूल व्यवस्था, वतनदारी, अष्टप्रधान मंडळ. बघा, यासाठी चार ऑप्शन आहे. याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पॉज करून पाच सेकंदात नक्की सांगा. एक, दोन, तीन, चार, पाच. याचं उत्तर आहे अष्टप्रधान मंडळ. याचं उत्तर आहे अष्टप्रधान मंडळ शिवाजी महाराजांनी सुरू केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या मुघल सरदाराचा पराभव केला होता? बघा, शिवाजी महाराजांनी कोणत्या मुघल सरदारचा पराभव केला होता? याला ऑप्शन आहे शाहिस्ता खान, दिलेर खान, राजा जयसिंग, शाहिस्ता बेग मिर्झा. याला पाच सेकंदात याचं उत्तर द्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. याचं उत्तर आहे शाहिस्ता खान. एक नंबरचं ऑप्शन याचं उत्तर आहे. शिवाजी महाराजांनी मुघल याचा पराभव केला होता. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या चलन व्यवस्था सुरू केली होती? बघा, शिवाजी महाराजांनी कोणती चलन व्यवस्था सुरू केली होती? याला ऑप्शन आहे पान, शिवराई, सुवर्णमुद्रा आणि होन. तर यापैकी योग्य पर्याय तुम्ही पाच सेकंदात सांगायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. याचं योग्य उत्तर आहे शिवराई. शिवाजी महाराजांनी ही चलन आणलं होतं शिवराई. अशा प्रकारे ते दिसत आहे, इथं पाहू शकता. शिवाजी महाराजांचे पुत्राचे नाव काय होते? शिवाजी महाराजांच्या मुलाचं नाव काय होतं? तर इथं ऑप्शन आहे, पहिला ऑप्शन राजाराम महाराज, शहाजीराव, संभाजी महाराज, शहाजी महाराज. अगदी सोपं उत्तर आहे. सर्वांनी कमेंटमध्ये नक्की लिहा. आपल्या राजाचं नाव नक्की कमेंटमध्ये लिहा. शिवाजी महाराजांचा पुत्र यांचं नाव काय आहे? तर याचं ऑप्शन तुम्ही पाच सेकंदात सुद्धा देऊ शकता. एक, दोन, तीन, चार, पाच. याचं उत्तर आहे संभाजी महाराज. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक वेळेस कोणती उपाधी देण्यात आली? ज्यावेळी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालं त्यावेळी शिवाजी महाराजांना एक उपाधी देण्यात आली होती. त्याचं नाव होतं श्रीमंत, हिंदवी स्वराज्य नायक, महाराजाधिराज, छत्रपती. शिवाजी महाराजांना कोणती उपाधी देण्यात आली? पाच सेकंदात तुम्ही सांगायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा शिवाजी महाराजांना कोणती उपाधी देण्यात आली होती. तर याचं योग्य उत्तर आहे छत्रपती महाराज. तर अशा प्रकारे शिवाजी महाराजांवर विचारले जाणारे प्रश्न आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असंच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.